अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी डायमंड हॉटेल जवळ धुळगाव रोड कवटेमांकाळ इथून लोकांनी बंद घरातून उग्रवास येत असल्याबाबत कवटेमांकाळ पोलीस ठाण्यास कळवलं होतं सदर ठिकाणी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार जाऊन बंद घराचं कुलूप तोडला असता सदर खोलीत एक महिला मयत अवस्थेत मिळून आली सदर महिलेच्या गळ्याभोवती स्टोन गुंडाळलेला होता सदर महिलेचे पोस्टमार्टम केल्यानंतर तिचा गळा आवडून खून झाल्याचं निष्पन्न झाल्यानं खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता मान्य पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगेसर मान्य अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंखे यांनी सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना देऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचं एक पथक तयार करून सदरचा खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन केलं सदर घटनास्थळाची पाहणी केली असता तांत्रिक किंवा भौतिक पुरवा उपलब्ध नव्हता त्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस हेड कॉन्स्टेबल अनिल कोळेकर पोलीस नायक संदीप नलावडे पोलीस नायक सोमनाथ गुंडे यांना तांत्रिक माहितीचं विश्लेषण त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली कवठे तो गर मालगाव इथे नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे मालगाव मधील लक्ष्मीनगर परिसरात सापळा लावून थांबले असता था। एक इसम संशयितरित्या था थांबलेला था। दिसला तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकानं पळून जाण्याची संधी न देता घेऊन नाव किरण गडदे वय वर्ष राहणार तालुका जत जिल्हा सांगली असं सांगितलं त्याच्याकडे सदर गुणाच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने प्रथम उडवा उत्तर दिली परंतु गोंधळलेला असल्याचं दिसून आल्यानं पथकाने कौशल्याचा उपयोग करून त्याच्याकडे तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन अनैतिक संबंधांच्या कारणातून झालेल्या वादातून सदर आरोपी यांनी मयत महिने तेवीस तीन दोन हजार पंचवीसच्या रात्री गळा दाबून तिचा खून केला असल्याबाबत सांगितलं भौतिक परिस्थितीजन्य पुरावे व तांत्रिक पुरावे यांच्या आधारे सदर संशयित इस्माना मयत महिलेचा गळा दाबून खून केल्याचं निष्पन्न झाल्याना लागली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी सदर आरोपी कवटेमंकाळ पोलीस ठाण्याच्या नमूद गुन्ह्यात वर्ग केला असून पुढील तपास कवटेमंकाळ पोलीस ठाणे करत आहे मान्य पोलीस अधीक्षक सांगली मान्य अप्पर पोलीस अधीक्षक सांगली आणि मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत यांनी सदर क्लिष्ट आव्हानात्मक खुनाच्या गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून सदर गुन्हा उघडकीस आणल्याचं पथकाचं अभिनंदन केलंय बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह